वाटते की शासन त्यांच्या मागण्यांचा पूर्ण पद्धतीनं विचार करण्यासाठी आहे एकनाथ शिंदेसाहेबांनी देऊन दाखवलेला समाजाला हे सगळं करत असताना घेतलं पाहिजे ही भूमिका देवेंद्रजी हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्याबद्दल वाईट भाषेबद्दल बोलणं हे योग्य आहे असं मला वाटतं आज योगा आयोग असं आहे की न्यायामार्गे निघालो असताना गणेश जयंती आहे आणि पहिल्याच दिवशी मला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्यायला मिळालं आणि दर्शनामध्ये एकच मागणी केली की महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सुखी ठेव महाराष्ट्राबद्दल बळीराजाला सुखी ठेव आणि महाराष्ट्रासाठी जी जी काही सेवा आम्हाला करता येईल की आमच्याकडनं करून घे अशा पद्धतीची प्रार्थनाकडे केली पुण्याच्या मुंबईच्या दिशेने मी देखील आपल्याच माध्यमातून बघितलं की मी त्यांची भेट घेणार आहे पण मला असं वाटतं की मनोज सरांगी पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर पूर्वीचे आंदोलन झालं होतं त्याच्यातल्या अनेक मागण्या माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत देवेंद्रजी देखील मराठा सा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज काम करतो आहे परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज मुंबईमध्ये गणेशोत्सवाचा मोठा समारंभ आहे आणि गणेशोत्सव हे हिंदू धर्माचं प्रतीक आहे त्याच्यामुळे जनतेला त्रास होणार नाही अशी भूमिका त्याची घ्यावी ही आमची सगळ्यांची देखील विनंती आहे आता काल उपसमितीची बैठक झाली त्या समितीमध्ये मी देखील आहे त्यांची जी, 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 जी मागणी होती की शिंदे समितीला सहा महिन्याची वाढ द्यावी त्यामध्ये देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की शासन त्यांच्या मागण्यांचा पूर्ण पद्धतीनं विचार करण्यासाठी तयार आहे त्यासाठी समिती स्थापन केलेली आहे जे जे आम्हाला शक्य आहे ते मराठा समाजासाठी आम्ही करणार आहोत आणि दहा टक्क्याचं आरक्षण जे आहे पालेले शिंदे साहेबांनी देऊन दाखवलेला आहे मराठा समाजाला हे सगळं करत असताना संयमानं घेतलं पाहिजे ही भूमिका असावी देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत मी एक आठवण करून देतो की सगळ्यात पहिल्यांदा मराठी आरक्षण जे मराठा आरक्षण जे महाराष्ट्रामध्ये दिलं गेलं आणि जे टिकवलं गेलं सत्तेत असेपर्यंत त्यांचं नाव देवेंद्रजी फडणवीस होतं आणि त्याच्यानंतर दिलेला शब्द पाळणारे एकनाथ साहेब होते त्याच्यामुळे मराठा समाजाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेब हे सकारात्मक आहेत त्याच्यामुळं देवेंद्रजी हे राज्याचे मुख्यमंत्री असतात त्यांच्याबद्दल वाईट भाषेबद्दल मध्ये बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत भेट घेणार मी जरांगे पाटलांची भेट घेणारे आपल्याकडनंच मला कळेल पण आपल्याकडनंच मला कळलं अजून मी ठरवलेलं नाही चर्चेची तयारी मी तेच सांगितलं की आपल्या माध्यमातूनच मला कळलं की मी त्यांची भेट घेणार आहे पण मी अजून ठरवलेलो नाही तयारी एक लक्षात ठेवा शासनाबरोबर चर्चा करायची तयारी त्यांनी जर दर्शवली तर शासन देखील त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे आणि त्यांच्या चर्चेसाठीच काल आम्ही उपसमितीची बैठक घेतली सहा महिन्याची सिंधे समितीला आम्ही वाढ दिलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी देखील कोणाबद्दलही गैरसमज करून घेऊ नये आणि मला असं वाटतं की संयमानं या सगळ्या गोष्टी म्हणून तुम्ही हाताळ हाताळल्या पाहिजे असं माझं वैयक्तिक नाराजी प्रभाग रचना ज्या होत असते त्याच्यानंतर त्या हरकती देखील मागवल्या जातात आणि जर प्रभाग रचना चुकलेली असेल तर त्या हरकतीत सुधारणा सुधारणा करतात